नमस्कार, मी सेजल देशी तडका मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हा मसाला बनवताना मी कोणती काळजी घेतली, हा मसाला महिना दीड महिने तुम्ही फ्रीजशिवाय बाहेर ठेवू शकता, फ्रीजमध्ये 3 महिने छान टिकतो. त्यासाठी मी कोणती काळजी घेतलेली आहे, मसाला सुक्या भाजीमध्ये रस्सा भाजीमध्ये आपल्याला वापरता यावा त्यासाठी बनवताना मी कोणती काळजी घेतलेली आहे त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला एकसारखे असे परतत राहून भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले एकसारखे सगळे भाजून होतील. इथे आता मी सतत परतत राहून एकसारखे असे सगळे शेंगदाणे चांगले भाजून घेतलेत. आपल्याला हे एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये मी ह्या जो टेबलस्पून आहे त्याने मी 2 चमचे एवढी चणा डाळ घेतली. म्हणजे आपला जो स्टीलचा घरातला चमचा असतो ना छोटा, त्या चमच्याने तुम्ही मोजलं तर ती 4 चमचे एवढी चणा डाळ आहे. चणा डाळ पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चणा डाळ मी का घातली हे तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. चणा डाळ आपली भाजून झाले, मी आता ही काढून घेते. ह्याच कढईमध्ये आता मी धने भाजून घेते. मी इथे 3 चमचे एवढे हे धने घेतलेले आहेत. म्हणजे आपला जो स्टीलचा चमचा असतो त्या चमच्याने जर तुम्ही मोजले तर हे 6 चमचे एवढे धने आहेत. धने पटकन भाजले जातात म्हणून आपल्याला गॅस एकदम कमी ठेवूनच धने भाजून घ्यायचे आहेत. धन्याचा चांगला सुगंध येऊ लागला, थोडासा कलर बदली झाला की आपल्याला हे धने काढून घ्यायचे आहेत. धने माझे भाजून झालेले आहेत. आपली कढई चांगली गरम आहे त्यामुळे धने भाजायला वेळ लागला नाही. आता मी हे काढून घेतले. त्याच कढईमध्ये आपल्याला आता जिरं भाजून घ्यायचं आहे. मी जिरं 1 चमचा एवढं घेतलेलं आहे. म्हणजे आपला स्टीलचा जो चमचा असतो त्या चमच्याने तुम्ही मोजला तर 2 चमचे एवढं हे जिरं आहे. जिरं अगदी कढई चांगली गरम आहे त्यामुळे हे जिरं भाजायला अजिबात वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम एकदमच कमी ठेवून आपल्याला हे सतत असं परतून घ्यायचं आहे. अगदी थोडासा कलर ह्याचा बदली झाला, छान सुवास आला की मग आपल्याला हे जिरं काढून घ्यायचं आहे. जिरं जास्त भाजायचं नाही म्हणजे मसाल्याची चव बदली होते. तर मी आता हे जिरं जे आहे ते चांगलं भाजून घेतलं आहे. मी आता काढून घेते. मी आता तीळ घालून घेते. तीळ हे आपल्या जो मापाचा चमचा असतो ना त्या चमच्याने मोजला तर 2 चमचे तीळ आहेत आणि जो आपला स्टीलचा चमचा असतो त्याने हे 4 चमचे एवढे तीळ आहेत. तीळ गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तीळ चांगले भाजले की असे उडतात फडफड, म्हणजे तीळ चांगले भाजून झाले. मी इथे 10-15 काळी मिरीचे दाणे आणि 5-6 लवंगा घालून घेतलेल्या आहेत. त्या पण आपल्याला थोडा मिनिटभर अशा परतून घ्यायच्या आहेत.
आता हा मी चांगला मिनिटभर परतून घेतला, काढून घेतला. त्याच कढईमध्ये आपल्याला 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्ही इथे बघितलं असेल, मी हे सगळे जिन्नस भाजताना कुठेच तेलाचा वापर अजिबात केलेला नाही. त्यामुळे हा मसाला अगदी चांगला महिना ते 1.5 महिने चांगला टिकतो, अजिबात तो खराब होत नाही. आता इथे मी 1 कप एवढं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही कपाने बघितलं तर 1 कप एवढं सुकं खोबरं आहे आणि मी इथे एक मोठी वाटी किसून घेतली. तर इथे आता खोबरंसुद्धा आपल्याला तेलाचा वापर न करता सतत परतून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. हा मसाला तयार करताना आपण चणा डाळ भाजून घातली. चणा डाळ भाजून घातल्यामुळे जर आपण कधी रस्सा भाजी करणार असेल तर रस्सा त्याचा चांगला थोडासा दाटसर असा तयार होतो, एकदम पातळ होत नाही, म्हणून आपण चणा डाळ भाजून घातली. इथे आता खोबरं सतत असं मी परतून घेतलेलं आहे. एकसारखं चांगलं खोबरं आपलं भाजून झालं आहे. खोबरंसुद्धा आता भाजून झाल्यावरती आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. सगळे जे जिन्नस आपण भाजून घेतले ते चांगले थंड करून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मी हा मसाला बनवताना ह्यामध्ये जास्तीचे असे कोणतेच गरम मसाले वापरले नाही. अशा भाज्या करतो की त्यामध्ये गरम मसाल्याचा वापर होत नाही, त्या भाजीमध्ये सुद्धा हा मसाला तुम्ही घालू शकता. जर तुम्ही हा मसाला तयार करताना जास्तीचे गरम मसाले घातले तर तुम्ही सगळ्या भाज्यांमध्ये हा मसाला घालू शकत नाही. तर इथे आता मी चांगले थंड करून घेतलेलं आहे. सगळं चणा डाळ, धने, आपण जिरं वगैरे जे भाजून घेतलं ते थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं पण एकदम कोरडं पाहिजे, अजिबात त्याला ओलसरपणा नसावा. मी मिक्सरला चांगलं बारीक असं हे फिरवून घेतलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची साल न काढता शेंगदाणे घालून घ्यायचे. आता जे आपलं खोबरं आहे आणि लसूण तेही थंड झालेलं आहे, ते सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. तुमचा जर मिक्सरचं भांडं छोटं असेल तर तुम्ही सगळे मसाले मिक्सरला वेगवेगळे फिरवून घ्या, नंतर एका ताटामध्ये घेऊन ते मिक्स करून घ्या. हा मसाला आता मी चांगला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी पाव कप एवढा लाल तिखट घातलं आहे आणि जो मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो त्याच चमच्याने मी 1 चमचा हळद घातले. 1 चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे मसाला अगदी चांगला टिकतो, तो लवकर खराब होत नाही. तर इथे आता मी मीठ घालून हा मसालामध्ये हे सगळं आहे ते पहिलं चमच्याने मिक्स करून घेते, नंतर एकदाच मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे मसाला, हळद आणि मीठ मसाल्यामध्ये चांगलं मिक्स होईल.
आपण गरम मसाल्याचा वापर केला नाही, त्यामुळे हा मसाला जो आहे तो तुम्ही जी शेंगचवळीची भाजी असते, गवारीची भाजी असते की अशा भाज्यांमध्ये आपण गरम मसाला वापरत नाही, तर त्या भाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही हा मसाला घालून भाज्या अगदी पटकन करू शकता. इथे आता मी मिक्स करून घेतलेला आहे. आता मी एकदा मिक्सरला फिरवून घेते आणि दुसऱ्या ज्या आपल्या रश्शा भाज्या असतात त्यामध्ये आपण गरम मसाल्याचा वापर करतो, त्यावेळेस तुम्ही भाज्या करताना गरम मसाला घालून घ्या. आपण मसाला बनवण्यासाठी जे साहित्य घेतलं होतं त्या साहित्यामध्ये आपला पाव किलो मसाला तयार झाला आहे. तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणी, हवाबंद बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवा. तुम्ही ह्या मसाल्याने झटपट कोणतीही सुकी भाजी असू दे किंवा रस्सा भाजी असू दे करू शकता. फक्त रस्सा भाजी जी आपण ज्या भाज्यामध्ये गरम मसाल्याचा वापर करतो त्या भाज्या करताना तुम्ही सुका जो आपला गरम मसाला असतो तो घालून घ्या. तुम्हाला माझी ही झटपट मॅजिक मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला, यूजफुल वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्ही पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.